शुभम भवतु, कल्याणमस्तु, भद्रम भव. सत्याऐंशी हजार वर्ष तपश्चर्या करून माझ्या तपश्चर्येचं साठलेलं तेज आणि हे तपतेज जर तसंच साठून राहिलं असतं तर या विश्वाला त्याचा दाहच पत्करावा लागला असता. आणि म्हणून हे सत्याऐंशी हजार वर्ष दिव्य सपत तप साधना करून साठवलेलं तेज ज्या बारा ठिकाणी मी विभागून दिलं ती बारा स्थानं म्हणजे बारा ज्योतिर्लिंग म्हणून ओळखली जातात. आणि या बारा ज्योतिर्लिंगात मी जो जो अवतार धारण केला तो ज्योतिर्लिंग अवतार म्हणून प्रसिद्ध झाला. ज्यावेळी दक्ष प्रजापतीनं चंद्राला शाप दिला आणि त्या चंद्राचं दुःख निवारण करण्यासाठी सौराष्ट्रात जो मी अवतार धारण केला हा सोमनाथ म्हणजे सोमेश्वर हा पहिला अवतार हो. माझा पुत्र कार्तिकेय याला दर्शन देण्यासाठी म्हणून शैल्य पर्वतावर मल्लिकार्जुन नावाचा जो लिंगावतार धारण केला हा माझा दुसरा लिंगावतार हो. या जगाला त्रस्त करून सोडणारा दूषण नावाचा दैत्य आणि या दूषण दैत्याचा मी नुसता हुंकारानं नाश केला, कारण हुंकार हे मृत्यूचं बीज आहे. आणि म्हणून उज्जैनीत झालेला माझा तिसरा अवतार महाकालेश्वर या नावानं प्रसिद्ध झाला. विंध्याचल पर्वताची भक्ती आणि त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन ओंकारेश्वर आणि अमलेश्वर ही दोन ज्योतिर्लिंग निर्माण झाली. आणि त्या दोन ज्योतिर्लिंगापैकी ओंकारेश्वर हा माझा चौथा लिंगावतार हो. नर नारायणाने तपश्चर्या केली आणि नर नारायणाला दर्शन देण्यासाठी म्हणून हिमालयात केदारनाथ म्हणजे केदारेश्वर हा माझा पाचवा लिंगावतार धारण केला. डाकिनीत ज्यावेळी भीम भीम राक्षसानं हैदोस मांडिला त्या भीम राक्षसाचा वध करून डाकिनीत भीमा शंकर या नावानं मी प्रगट झालो. एवढंच नव्हे तर ज्यावेळी ब्रह्मा विष्णू यांचा वाद सुरू झाला आणि त्या वादाची परिणती युद्धात झाली आणि त्या युद्धाचं स्वरूप थांबवण्यासाठी भैरव रूपानं मी ज्यावेळी त्यांच्या समोर प्रगट प्रगटलो तोच माझा.
भैरावतार काशी स्थिरावला गेला आणि हा काशी विश्वेश्वर या नावानं प्रसिद्ध झाला. हा माझा सातवा लिंगावतार हो. गौतमी नदीच्या तीरावर गौतम ऋषीसाठी त्यांच्या प्रेमासाठी त्र्यंबकेश्वर नावाचा अवतार धारण करून ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्ष्यमामृता हा महामंत्रू मृत्युंजय मंत्र जगाला दिला आणि जगाचं कल्याण केलं. हा त्र्यंबकेश्वर माझा आठवा अवतार हो. माझा प्रिय भक्त रावण, ज्याने आत्मलिंग कैलासावरून आणलं आणि तेच आत्मलिंग चिताभूमी वैद्यनाथ या नावानं स्थिरावलं गेलं, तो माझा नववा लिंगावतार हो. दारुक वनात दारुक राक्षसांनी माजवलेला हैदोस आणि त्या दारुक राक्षसाचा वध करून नागेश्वर या नावानं मी दारुक वनात सिद्ध झालो. हा माझा दहावा लिंगावतार. प्रभू रामचंद्रानं रावण वधासाठी ज्यावेळी सेतुबंध रामेश्वर येथे सेतू उभारला आणि त्यावेळी रामचंद्राला प्रसन्न झालो आणि रामेश्वर या नावानं अकरावा लिंगावतार घेतला. माझी प्रिय भक्ती घुष्मा, घुष्मा आणि सुदेया या दोन भगिनी, या माझ्या घुष्मेनं प्रतिदिन एक हजार लिंग स्थापन करून शिवपूजा केली. त्या माझ्या घुष्मेसाठी घुष्मेश ज्योतिर्लिंग म्हणून घुष्मेश्वर या नावानं मी जो प्रसिद्ध झालो, हा माझा बारावा लिंगावतार हो. आणि आणि बारा ज्योतिर्लिंग आणि या बारा ज्योतिर्लिंगाचं प्रातःकाली जो स्मरण करतो, शिवपूजन करतो, तो सदैव मोक्षपदी जातो आणि कोटी कुळ त्याची उद्धरून जातात आणि त्याच्या मनात हा निराकार ओंकार सामावला जातो. निराकार ओंकार.